याची कल्पना आहे की जरांगे पाटलांचं माझ्यावर विशेष प्रेम आहे शिंदे साहेबांना पूर्ण पाठिंबा आणि पाठबळ माझं आहे त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर माझं मत असं आहे की त्यांनी शिंदे साहेबांना विचारावं त्यांनी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न मी थांबवला तर त्या क्षणी माझ्या पदाचाही राजीनामा देईल आणि राजकारणात देखील निवृत्त होईल रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने तमाम नागरिकांना मी शुभेच्छा देतो विशेषतः आमच्या सर्व बहिणींना मी खूप खूप शुभेच्छा देतो रक्षाबंधनाचा हा धागा अतिशय नाजूक अशा प्रकारचा धागा आहे पण त्याच्यामध्ये खूप मोठी शक्ती आहे एकीकडे बहीण भावाचं नातं हे त्यातून खऱ्या अर्थानं अधोरेखित होतं आणि त्याचवेळी बहिणींचा आशीर्वाद बहिणींचं प्रेम याची कवच कुंडल भावा भावा ही भावाच्या पाठीशी उभी राहतात आणि भावाची शक्ती ही देखील बहिणीच्या पाठीशी उभी राहते आणि म्हणूनच हेच नातं पुढे नेण्याकरता आमच्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देखील सुरू केली आहे आणि आमच्या बहिणींनी या योजनेला प्रचंड प्रतिसाद दिलाय बहिणींच्या पाठीशी उभं राहणार अशा प्रकारचं आमचं सरकार आहे आणि विविध योजनांच्या माध्यमातन आमच्या भगिनींना सक्षम करायचा प्रयत्न आम्ही करतो आणि मला असं वाटतं हीच आमची आमच्या बहिणींच्या प्रती रक्षाबंधनाची भेट आहे मला असं वाटतं की निवडणुका कोण घोषित करत त्यांचे काय अधिकार आहेत या गोष्टी ज्यांना माहिती नाही किंवा मा या संदर्भातली मला असं वाटतं की ज्यांना पूर्णपणे कल्पना नाही असे लोकच अशा प्रकारचे आरोप लावू शकतात मुळातच निवडणूक आयोगाने या निवडणुकांच्या तारखा घोषित करायच्या असतात आणि आताच त्यांनी ज्यावेळी तारखा घोषित केल्या त्यावेळी त्यांनी महाराष्ट्राबद्दल देखील खुलासा केलेला आहे प्रत्येक गोष्टीचं राजकारण करायचं हे मला असं वाटतं अतिशय चुकीचं आहे असं आहे की अशा प्रकारचे आरोप करणं हे कुठल्या युती धर्मात बसत त्यामुळे जर रामदासभाईंच काही म्हणणं असेल तर त्यांनी अंतर्गत ते मांडलं पाहिजे अशा प्रकारे प्रत्येक वेळी भाजपला भाजपच्या नेत्यांना वेठीस धरणं यातनं मला असं वाटतं की एक चांगली भावना तयार होत नाही तथापि भाईंचं काय म्हणणं आहे मी समजून घेईन आणि त्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न करेल का संदर्भात सरांगी वारंवार असं बोलतायत की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सगळं काही द्यायचंय मग ते सभेमध्ये असेल आरक्षणाला पुढा निकाली काढण असेल सगळे द्यायचे पण देवेंद्र फडणवीस यामध्ये अडचण की ते सगळं होऊ देत नाही काय नीतीला उत्तर आहे मला हे याची कल्पना आहे की जरांगे पाटलांचं माझ्यावर विशेष प्रेम आहे पण हे देखील मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की राज्याचे सगळे अधिकार हे मुख्यमंत्र्यांकडे असतात इतर सगळे मंत्री मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या अधिकारांवर त्या ठिकाणी काम करत असतात आणि मी तर त्याच्या पुढे जाऊन म्हणेन कारण साहेब आणि मी एकत्रितपणे काम करतो शिंदे साहेबांना पूर्ण पाठिंबा आणि पाठबळ माझं आहे त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर माझं मत हो असं आहे की त्यांनी शिंदे साहेबांना विचारावं आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींनी जर असं म्हटलं की मराठा आरक्षणाकरता कुठलाही निर्णय घ्यायचा त्यांनी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न मी थांबवला तर त्या क्षणी माझ्या पदाचाही राजीनामा देईल आणि राजकारणात देखील निवृत्त होईल याचं कारण एक लक्षात ठेवा आजपर्यंत मराठा समाजाकरता जे काही निर्णय झाले ते एक तर मी केले नाही शिंदे साहेबांनी केले आणि शिंदे साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे मी उभा राहिलेलो आहे त्यामुळे अशा प्रकारे जाणीवपूर्वक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न अतिशय अयोग्य आहे मी पुन्हा एकदा सांगतो शिंदे साहेबांनी जर या ठिकाणी सांगितलं की मराठा करता त्यांना निर्णय घ्यायचा आहे आणि त्या निर्णयामध्ये मी अडथळा निर्माण केलाय मी निर्णय होऊ दिला नाही त्या क्षणी राजीनामा देईल आणि माझ मी राजकारणाचा संद्यास देखील